नमस्कार शेतकरी बंधूंनो, बघा आपल्या कांद्याच्या रोपामध्ये पूर्णपणे हे पाणी साचलेलं आहे. हे बघा, आपली आता कांद्याची लागवड चालू आहे, तर त्यासाठी आपल्याला रोप उपटायचे होते. तर रोप उपटण्यासाठी आम्ही आलो होतो, तर आपल्याला ते रोपसुद्धा काढता येईना, कारण ते पाऊस झाल्यामुळे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ही दलदल झालेली आहे. दलदल झाल्यामुळे त्यामध्ये पूर्णपणे पाईप असतात आपले, काढायला हे मुश्किल जाऊ राहिलं आहे. कारण हे रोप जर उपटायला जर गेलं तर त्याला भरपूर प्रमाणात गाळ लागलेला आहे. गाळ पद्धतीने मुळे आम्ही धुवून घेतलेले आहे. हे बघा, इकडं हे कांद्याचं रोप टाकलेलं आहे आपण. तर थोड्या दिवसात आपले हे विक्रीला येणार आहे. ते पण थोडंसं पातळ झालेलं आहे. बघा, दोन हे आम्ही ड्रिपच्या नळ्या टाकलेल्या आहे या. हे बघा, अशा पद्धतीने ड्रिपच्या नळ्या टाकलेल्या आहे, बघू शकता. हे आपल्या तिकडे पलीकडे हे गिन्नी गवत आहे, तर इथं शेततळं देखील आहे. हे बघा, आपलं इकडे ती समोर दिसती ती विहीर आहे आपली. हे बघा, आपली कांद्याची लागवड चालू आहे, त्यामुळे आपल्याला रोप लागणार आहे. त्यासाठी आम्ही रोप उपटू राहिलो वावरामध्ये, कारण पाऊस हा खूप झाल्यामुळे हे बघा पूर्णपणे हे रोपाला पूर्णपणे गाळ लागलेला आहे. गाळ लागल्यामुळे काय झालं, रोप उपटणं सुद्धा आपल्याला मुश्किल झालेलं आहे. हे बघा, आपण असं पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. पाण्यामध्ये धुवून घेतल्यामुळे हे मुळे ह्या पूर्णपणे हे मोकळ्या होतात. हे बघा, अशा पद्धतीनं आपण हे रोप उपटून घेतलेलं आहे. पूर्णपणे हे गाठी तयार झालेले आहे, काहीच कामाच्या नाही. ते आपण त्या काढून टाकायच्या. हे बघा, कामाच्या नाही तर आपण ते गाठी फेकून द्यायच्या, कारण त्या जर गाठी जर लावून दिल्या तर त्याचा फायदा काहीच होत नाही आपल्याला. गाठ्यांच्या ऐवजी आपण दुसरा एखादा चांगला जर कांदा लावला तर तो आपल्या उपयोगात पडू शकतो. माझी आईसुद्धा रोप उपटण्यासाठी आलेली आहे शेतामध्ये. हे बघा, खूप कष्टाळू आहे, खूप कष्ट करते शेतामध्ये. ती स्वतःचा विचारसुद्धा कधी करीत नाही, एवढी कष्ट. अशा एकसारखे ह्या जुड्या करून घ्यायच्या असतात. एकसारखं म्हणजे रोप हा हे पुढं मागं होत नाही. बघा, रोपाची अशी छाटणी करून घ्यायची, असं तोडून घ्यायचं हे रोप. बघा बघा, आपली पाण्यामध्ये आता कांद्याची लागवड चालू आहे, तुम्ही बघू शकता.
खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये. हे बघा, आता आमची कांदे लावायची लागण चालू आहे. तर पावसामुळे आम्हाला कांदे सुद्धा लावता येईना. बघू शकता, हे बघा, हे पूर्ण सऱ्या भिजून गेलेले आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हा आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला नक्की कळवा. रामकृष्ण हरी.